नमस्कार मित्रांनो, या आशाताई आहेत, बीटी कवडे रोडला राहत आहेत. अ, त्यांचे दिवंगत पती जे आता नाही आहेत, तर त्यांच्या स्मरणार्थ अ, पिंपरीमधील एक अ, सिकंदर भाई म्हणून आहेत, ज्यांचं खुद्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि खूप गरीब परिस्थितीमध्ये होते. तर त्यांनी हे मधुताराचं कार्य बघून ही आज दान दिलेली आहे आणि ही व्हीलचेअर आपण त्या सिकंदर भाईंना पोहोचवतोय. मी ताईच्या मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या पतींच्या स्मरणार्थ आज ही जी व्हीलचेअर दिली आहे, तर नक्कीच अ, खूप मोठं पुण्याचं काम करताय तुम्ही आणि त्याच माध्यमातून तुमच्या परिवाराला आशीर्वाद लाभो हीच मी अल्ला चरणी, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि उनको जन्नत नसीब हो ऐसी मैं दुआ करता हूँ.
क्या बात है. आमीन आमीन.
Thank you. मित्रांनो नमस्कार. ह्या आपल्या वासंतीताई आहेत, शंभर टक्के दिव्यांग आहेत, पण एक परमेश्वराचा अवतार म्हणून दिव्यांगांसाठी मदत करतात. त्यांनी हसनभाई म्हणून जे सामाजिक कार्य करतात, ज्यांचं छोटंसं हॉटेल आहे, तर ते त्यांच्याशी भेटले आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी मला व्हीलचेअरची मागणी केली. आणि आज आशाताई ज्या बीटी कवडे रोडला राहतात, तर त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांच्या स्मरणार्थ की कुठंतरी त्यांना पण नाही का परमेश्वराने स्वर्गात त्यांची जागा असावी म्हणून त्यांनी ते स्मरणार्थ मधुतारा फाउंडेशनच्या कार्याला बघून आज सिकंदरभाई जे आहेत पठाण, सिकंदरभाई पठाण, तर हे डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि आपण त्यांना ही व्हीलचेअर देण्यासाठी जातोय. तर हे जे कार्य जे घडतंय, तर हे स्वतः परमेश्वर येऊन करत नाही, तर वासंतीताई आणि हसनभाई यांच्या रूपामध्ये परमेश्वर येतो आणि ते मधुताराला सांगतो की बाबा रे तू जा आणि हे कार्य कर. आणि तेव्हा ते मधुतारा फाउंडेशन कुठेतरी दिव्यांगापर्यंत पोहोचून कार्य करतं. मधुतारा फाउंडेशन महाराष्ट्रभर काम करतंय. तर महाराष्ट्रभर काम करत असताना फक्त एकच आहे की कुठलाही दिव्यांग माझा ह्या सेवेपासून वंचित राहू नये, कारण मधुतारा प्रत्येकासाठी, प्रत्येक जण मधुतारासाठी. धन्यवाद. रेडी. सिकंदर भाई, अरे thank you की क्या बात है.
Thank you साहब, बहुत बड़ा काम किया आपने. मेरा सेंसेशन नहीं है पैरों में, कुछ नहीं है.
आपका बहुत शुक्रिया, बहुत बहुत
शुक्रिया. अरे अरे, मैं आपका शुक्रिया अदा नहीं कर सकता, इतना बड़ा काम है, मेरे भाई ने नहीं किया मेरा ऐसा.